नमस्कार, पल्लवी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत श्रीकृष्ण जन्माष्टमी स्पेशल बासुंदीसारखी लागणारी तांदुळाची मलईदार खीर. तांदुळाची खीर बनवण्यासाठी एक छोटी वाटी तांदूळ घ्यायचा आहे व तांदूळ एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि वीस ते पंचवीस मिनिटे तांदूळ झाकण ठेवून भिजत ठेवायचा आहे. मी इथे आंबेमोहोर तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीने दुसरा कोणताही तांदूळ घेऊ शकता, पण शक्यतो सुगंधित तांदूळ घ्यायचा आहे, म्हणजे खिरीला छान फ्लेवर येतो. आंबेमोहर, बासमती किंवा इंद्रायणी तांदूळ घेतला तरीही चालेल. वीस ते पंचवीस मिनिटांनी तांदूळामधील सगळं पाणी काढायचं आहे व तांदूळ पातेल्यामध्येच जाडसर बारीक करून घ्यायचे आहेत. तांदूळ आपण भिजत ठेवले होते, त्याच्यामुळे तांदूळ बारीक करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. दोन ते तीन मिनिटांमध्ये तांदूळ बारीक होतात. आपल्याला तांदूळ जाडसरच बारीक करायचे आहेत, त्याच्यामुळे खीर चांगली रवाळ बनते व ती चिकटही होत नाही. गॅसवरती एक पातेले ठेवायचे आहे व त्याच्यामध्ये चार चमचे तूप टाकायचे आहेत व चार काजू, चार बदाम, चार पिस्ता आणि दहा बारा चारोळे घ्यायचे आहेत. काजू, बदाम आणि पिस्ता आपल्याला कट करून घ्यायचा आहे व तूप गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये सुरुवातीला बदाम टाकायचे आहेत आणि एक मिनिटासाठी बदाम परतून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. एक मिनिटे मीडियम फ्लेमवर आपल्याला बदाम परतून घ्यायचे आहे व एक मिनिटांनी त्याच्यामध्ये काजू, पिस्ता आणि चारोळे टाकायचे आहेत आणि अजून एक मिनिटे परतून घ्यायचे आहे. ड्रायफ्रूट तुपामध्ये चांगले भाजल्यामुळे खीर चांगली टेस्टी बनते, त्याच्यामुळे ड्रायफ्रूट तुपामध्ये चांगले एक ते दोन मिनिटे भाजून घ्यायचे आहेत व एक दोन मिनिटांनी ते बाहेर काढायचे आहेत आणि त्याच्यामध्ये आपण भिजवलेले तांदूळ टाकायचे आहे व तांदूळ मध्यम गॅसवर दोन ते तीन मिनिटे तुपामध्ये आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तांदूळ तुपामध्ये परतत असताना गॅस मीडियमच ठेवायचा आहे. गॅस जर आपण हाय केला तर तांदूळ खाली चिटकू शकतात, त्याच्यामुळे मीडियम गॅसवर तांदूळ आपल्याला चांगले दोन तीन मिनिटे परतून घ्यायचे आहेत. तांदूळ तुपामध्ये परतल्यामुळे खीर चांगली चविष्ट बनते, त्याच्यामुळे तांदूळ तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. तांदूळ हलकासा लाल कलर येईपर्यंत तुपामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत व त्याला कलर आला की त्याच्यामध्ये दूध वतायचे आहे. इथे मी दोन ते तीन मिनिटे मध्यम गॅसवर तांदूळ चांगले परतून घेतलेले आहेत. आता तांदूळाला हलकासा लाल कलर आलेला आहे. आता त्याच्यामध्ये दूध वतायचे आहे. मी इथे पाऊण लिटर दूध वतत आहे व एक लिटर दुधाची साई त्याच्यामध्ये टाकत आहे. साई टाकल्यामुळे आपली खीर ही चांगली मलईदार होते व खीर चवीला बासुंदीसारखी लागते, त्याच्यामुळे इथे आपण साई टाकणार आहोत. साई टाकल्यानंतर खीर चांगली दाटसरही बनते. दुधाला उकळी आल्यानंतर एका वाटीमध्ये एक चमचाभर दूध घ्यायचे आहे व त्याच्यामध्ये केशर टाकायचे आहे. दूध ओतल्यावर खीर चांगली एकदा मिक्स करून घ्यायची आहे आणि चार ते पाच मिनिटे मध्यम गॅसवर खीर शिजवून घ्यायची आहे व त्याच्यामध्ये केशर टाकायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचे आहे व तळलेले ड्रायफ्रूट त्याच्यामध्ये टाकायचे आहे आणि एकदा चांगले मिक्स करून घ्यायचे आहे व दहा मिनिटासाठी खीर मध्यम गॅसवर चांगली शिजवून घ्यायची आहे. खीर शिजवत असताना एक ते दोन वेळेस ती मधून हलवून घ्यायचे आहे, म्हणजे खीर खाली चिटकणार नाही. खीर शिजत आहे तोपर्यंत पाच ते सहा विलायची बारीक करून घ्यायची आहे. दहा मिनिटे खीर शिजल्यानंतर त्याच्यामध्ये साखर टाकायची आहे. इथे मी दोन छोट्या वाट्या साखर टाकत आहे. तुम्ही साखर तुमच्या आवडीने कमी किंवा जास्त टाकू शकता. मी एक वाटी तांदूळासाठी दोन वाट्या साखर टाकत आहे. साखर टाकल्यानंतर ती खिरीमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे व नंतर त्याच्यामध्ये विलायचीची पावडर टाकायची आहे. पाच ते सहा विलायची बारीक करून घेतलेली होती, ती आता त्याच्यामध्ये टाकायची आहे. विलायची टाकल्यानंतर ती खिरीमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे व आपल्याला मध्यम गॅसवर अजून पाच मिनिटे खीर शिजवून घ्यायची आहे व पाच मिनिटांनी गॅस बंद करायचा आहे. सुरुवातीला आपण खीर शिजवत असताना साखर टाकली नाही, कारण सुरुवातीला जर साखर टाकली तर खीर चिकट बनते, त्याच्यामुळे सुरुवातीला साखर टाकायची नाही. खीर शिजल्यानंतर साखर टाकायची व नंतर चार पाच मिनिटे खीर शिजवून घ्यायची. खीर बनवत असताना तांदूळ निम्मे दूध आटेपर्यंत आपल्याला ते खिरीमध्ये चांगले शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे आपली खीर चांगली बासुंदीसारखी टेस्टी बनते व खिरीमध्ये साई टाकल्यामुळे ती चांगली मलईदार बनते. अशी खीर एकदा नक्की बनवून पहा. एकदा अशा पद्धतीने खीर जर बनवली तर तुम्ही सारखी सारखी बनवून खाल. आता वाटीमध्ये सर्व करायचे आहे. खीर गरम असताना तुम्ही सर्व करू शकता किंवा ती फ्रीजमध्ये ठेवूनही तुम्ही सर्व करू शकता. फ्रीजमध्ये ठेवल्यावरही थंड खीर खाण्यासाठी खूप टेस्टी लागते. तर तयार आहे आपली बासुंदीसारखी लागणारी तांदुळाची मलईदार खीर. मलईदार तांदुळाची खीर बनवण्यासाठी पाच टिप्स लक्षात ठेवायच्या आहेत. टिप नंबर एक, तांदुळाची खीर बनवताना तांदूळ सुवासिक घ्यायचा आहे, म्हणजे खिरीला छान फ्लेवर येतो. इंद्रायणी, आंबेमोहर किंवा बासमती. टीप नंबर दोन, ड्रायफ्रूट तुपामध्ये एक ते दोन मिनिटे मध्यम गॅसवर तळून घ्यायचे आहेत, त्याच्यामुळे खिरीला चांगली टेस्ट येते.
नंबर तीन, तांदूळ तुपामध्ये दोन तीन मिनिटे भाजून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे तांदूळाचा वास खिरीला लागत नाही. टीप नंबर चार, खीर करताना त्याच्यामध्ये साई टाकायची आहे, त्याच्यामुळे खीर मलईदार होते. टीप नंबर पाच, खीर शिजवताना साखर टाकायची नाही. खीर शिजल्यानंतर साखर टाकायची आहे व चार पाच मिनिटे नंतर शिजवून घ्यायचे आहे, त्याच्यामुळे खीर चिकट बनत नाही. अशा पद्धतीने जर खीर बनवली तर ती बासुंदीसारखी टेस्टी व मलईदार बनते. धन्यवाद.